सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, भक्तीजीवन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, नवरात्रामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा आपण माता राणीच्या चरणी अर्पण केलेल्या आहे. त्यामध्ये सप्तशतीचे पाठ असो किंवा आपण सिद्धकुंजिका स्तोत्राचे पारायण असो, कुठलेही सेवा असो, आपण 9 दिवस मनोभावे केलेली आहे. परंतु आता आपल्याला त्याचे उद्यापन कसे करायचे आणि घरच्या घरी आपल्याला होम कसा करायचा, तर मैत्रिणींनो, आपल्याला होम हवन केल्यानंतर आपल्या घरामध्ये खूप प्रसन्नता वाटते आणि जे नकारात्मक शक्ती असते ती आपल्या घरातून बाहेर पडते आणि आपल्याला घरामध्ये प्रसन्न वाटते. तर ही खूप माता राणीची खूप प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा कोणीही करू शकते, ज्याने पाठ केले असो किंवा नसो, प्रत्येकजण ही सेवा करू शकतो. तर सर्वप्रथम आपण बघूयात हे पाठ करण्यासाठी काय करायचे. ज्या जागेवरती आपण होम करणार आहोत त्या जागेवरती रांगोळीने स्वस्तिक काढून घ्यायची. सर्वप्रथम जागा पुसून घ्यायची, झाडून पुसून स्वच्छ करून नंतर स्वस्तिक काढायचे, त्या हळदी कुंकाने त्याची पूजा करायची. नंतर चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावरती एक कपडा टाकायचा. आता माझ्याकडे होमपात्र नाही आहे म्हणून मी हे ताम्हण घेतलेले आहे. तर तुमच्याकडे होमपात्र असेल तर होमपात्र घ्या. तर ते आपण डायरेक्ट कपड्यावर न ठेवता मी खाली स्टँड ठेवले आणि त्यावरती आता ताम्हण ठेवले. त्यामध्ये आपल्याला माती टाकून घ्यायची आहे. आता मी त्या ताम्हणमध्ये माती टाकून घेतली. आपण हे सर्व करत असताना मनातल्या मनात आपल्याला ओम गण गणपतये नमः चा जप करायचा आहे. तर आता मी हे केलं. आता तुम्हाला साहित्य सांगते. आपण तीळ घेतलेले आहे, तांदूळ, साखर, इथे मी खीर तयार करून घेतलेली आहे, एक दिवा तयार केलेला आहे, धूप आणि आपल्याला कापूर लागणार आहे. त्यानंतर हे गुगुळ आहे आणि हे सर्व साहित्य मी दुकानातून आणलेले हवन सामग्री आणि हवन समिधा आपण यामध्ये सर्व साहित्य असते. आणि एका वाटीमध्ये मी तूप घेतलेले आहे. आता सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून घेऊया. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. आता आपण दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. आता मी धूप देखील लावून घेत आहे. तर आता मी यामध्ये हवनात सामग्री टाकून घेतलेली आहे. आता त्याचीसुद्धा आपण पूजा करून घ्यायची आहे. ओम ऐन ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐन ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आता मी त्यावर आता फुले वाहून घेते आहे. आपल्याला ही सेवा मनोभावे करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती बाहेर पडेल आणि आपण जे केलेले आहे पाठ त्याचीसुद्धा पुण्य आपल्याला मिळेल. आता हे सर्व साहित्य मी एकत्र करून घेते. आपल्याला याची आहुती द्यायची आहे. आता हे आपण आणलेले साहित्यसुद्धा ते सुद्धा मी एकत्र करून घेते. आपल्याला हे थोडे थोडे टाकायचे आहे. आता हे मी आधी सर्वप्रथम याच्यावरती टाकून घेते आहे. ताम्हणमध्ये टाकून घ्यायचे, जेणेकरून आपली सामग्री काय होईल, लवकर पेटेल. आता आपल्याला 3 बोटांनी हवन करायचे. हे बघा, मधल्या 3 बोटांनी आपल्याला स्वाहा म्हटल्यानंतर त्यांना हवन करायचे. आता आपण होम पेटवून घेऊयात. आता होम पेटून घेताना आपल्याला थोडेसे होते तर त्याआधी आपण कापुराच्या वड्या देखील टाकून घ्यायच्या. नंतर आपल्याला थोडे थोडे तूप टाकायचे आहे, जेणेकरून आपला होम छान प्रकारे पेटेल. तर आता आपल्याला होम करत असताना कोणत्या मंत्राचा जप करायचा, तर आपण नवार्णव मंत्राचा जप करू शकतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आणि किंवा आपण श्रीसुक्ताचं सुद्धा आपण हवन देऊ शकतो. तर आता एक ते हवन कसे द्यायचे, तर एक ओळ झाल्यानंतर आपल्याला त्याचे आहुती द्यायची आणि स्वाहा म्हणायचे आहे. स्वाहा मात्र मोठ्याने म्हणायचे आहे. तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. तर मैत्रिणींनो, तुम्ही श्रीसुक्ताचं सुद्धा आहुती देऊ शकता. तर श्रीसुक्तांची एक ओळ झाल्यानंतर आपल्याला स्वाहा म्हणायची, स्वाहा मोठ्याने, जसे की हरिओम हिरण्यवर्णम हरिणीम सुवर्णम रजतस्त्रम स्वाहा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पारायण करायचे आहे. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला होम हवन करायचे आहे. तर मैत्रिणींनो, आता आपण याचे पारायण आपल्या याचे आहुती दिल्यानंतर आपल्याला देवपरात क्षमास्तोत्रसुद्धा म्हणायचे आहे, कारण जेणेकरून जर आपल्या हातून काही चुकलं असेल तर आपल्याला माता राणी चरणी आपल्याला त्याची क्षमा मागायची आहे. नंतर आपल्याला आरती प्रज्वलित करून देवीची आरती घ्यायची आहे. तर आता हे बघा, मी माझ्या देवघरासमोरच केलेली आहे. तर मी देवीचीसुद्धा आरती करते. आता मैत्रिणींनो, ही खूप प्रभावी सेवा आहे, याचे खूप अनुभव तुम्हाला लवकरच येतील. तर ही सेवा आपण माता राणीच्या चरणी अर्पण करूयात आणि आपले जर काही चुकले असेल तर त्याबद्दल आपण क्षमा मागूया. आता सर्वांनी पण या घरातील सर्व सदस्यांनी आपल्या याच्यामध्ये सुद्धा हवनामध्ये आहुती देऊ शकतात. तर मैत्रिणींनो, ही खूप अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला हवन करता येईल आणि आपल्या पाठांचे उद्यापनसुद्धा होईल. तर नंतर आपण दुसऱ्या दिवशी आपण या पूर्णाचे दिव्याची आरतीसुद्धा आपण करत असतो. तर त्याच दिवशी कोणी कुमारिका पूजनसुद्धा ठेवतात. तर त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर त्याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या भक्ती जीवन या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. तर अशाच माता राणी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी लाभो.